घटक तीन कल्याण युनिटने विष्णुनगर गुन्हा नंबर सोळा ऑब्लिक पंचवीसमध्ये समांतर तपास केला. अ, सदरच्या घरफोडीच्या गुन्ह्यामध्ये अ, संशयित आरोपी आम्ही तपास करत असताना लक्ष्मण शिवशरण आणि त्याचा साथीदार सुरेश कोटियान यांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे अधिक तपास केला, चौकशी केली. त्या अनुषंगानं अ, युनिट तीनचे आमचे अधिकारी अजित अ, शिंदे, पोलीस निरीक्षक सपोनी उगल मुगले, P S I Vinod Patil यांनी ए सी पी शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये या गुन्ह्याचा तपास केला. त्याच्यामध्ये दोन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. त्या आरोपीकडून अद्यापपर्यंत सहाशे सदुसष्ट ग्रॅम सोन्याचे दागिने, रोख रक्कम असा एकूण चोपन्न लाख वीस हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. त्या आरोपींकडून आता आत्तापर्यंत एकूण पन्नास गुन्हे, घरफोडीचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत. या अनुषंगानं युनिट तीनचे अधिकारी आणि त्यांची टीम या अ, सदरच्या गुन्ह्यामध्ये अजून कोण आरोपींचा समावेश आहे, यांचे साथीदार कोण आहे, त्याचबरोबर अ, या आरोपींनी अ, चोरी केलेले जो सोनं आहे, मुद्देमाल आहे, तो अ, कोणत्या ठिकाणी विकला किंवा त्याची विल्हेवाट कशी लावली, या अनुषंगानं अधिक आम्ही तपास करत आहे. त्याचबरोबर अजूनही काही घरफोडीचे किंवा या अनुषंगानं अ, इतरही गुन्हे काही उघडकीस ये- येत आहेत का, याचा देखील अधिक तपास आम्ही करत आहे.
सर, या पन्नास घरफोड्या अ, किती कालावधीमध्ये केलेल्या आहेत आणि कशा प्रकारे हे चोरी करायचे, म्हणजे नेमकी यांची मोडस काय होती?
अ, हे प- प्रामुख्याने घरफोडीच करायचे. बंद फ्लॅट असेल, दिवसा किंवा रात्रीच्या वेळी अ, त्यांच्याकडे जे सा साधनं होते किंवा हत्यारं होते, काटावणे असेल, त्याचबरोबर स्क्रूड्रायव्हर वगैरे याच्या सहाय्यानं ते घ- घराचा दरवाजा, अ, कडी कोंडा, कुलूप तोड तोडून ते गुन्हे करायचे. या आरोपींवर यापूर्वी एकूण बत्तीस गुन्हे अ, विष्णुनगर, मानपाडा, वागळे इस्टेट, ठाणे शहरामध्ये, ठाणे आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये गुन्हे दाखल आहेत.
तरी मोठी टोळी असू शकते का इराणी टोळीशी संलग्न किंवा ह्यापाठी दुसरी कुठली टोळी आहे का? जसं पूर्वी बोलायचे चड्डी गँग, अशा टाईपमध्ये काय आहे का?
अ, सध्या आपल्याकडे दोन अटक आरोपी आहेत, लक्ष्मण शिवशरण आणि सुरेश कोटियान. अ, यांच्यासोबत अजून कोण त्यांचे साथीदार आहेत का किंवा इतर ठिकाणी इतर अ, पोलीस स्टेशनच्या हद्दीत त्यांनी काय गुन्हे केलेले आहेत का, यांना मदत करणारे इतर कोण आरोपी आहेत, त्या अनुषंगाने अधिक तपास आमचा सुरू आहे.
मोर्चे.
गुन्हे दाखल आहेत.
सर.